नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण प्रसिद्ध लेखक वि स खांडेकर यांची अतिशय अप्रतिम अशी अमृतवेल ही कादंबरी ऐकणार आहोत. भाग चौदावा. खरंच ही कादंबरी माणसाला जगायला शिकवते, हसायला शिकवते, प्रेम करायला शिकवते आणि दुःख विसरून जाऊन जगायचं कसं हेही शिकवते. तर आपण ऐकू भाग चौदावा. काळोख केव्हाच पडला होता. पण काही केल्या विचारचक्राची भ्रमंती थांबत नव्हती. मी उठलो, लायब्ररीत गेलो, पण आज सारी आवडती पुस्तकं माझ्या लेखी नावडती झाली. परत आलो, किती किती दिवसांनी सतार हाती घेतली. काही क्षण मनातल्या इंगळ्या पेंगुळल्या. सतार मुकी झाली. इंगळ्यांनी पुन्हा आपल्या नांग्या उभारल्या. मी स्वतःला सदैव दुर्दैवी मानत आलो. अश्वत्थाम्यासारखा. एकाकी, बहिष्कृत, सर्वांकडून सर्व दृष्टी वंचित. स्वतःच्या दुःखाच्या डबक्यात मी अष्टप्रहर बुडून राहिलो. त्यातच चिखलात त्यातच चिखल चिवडीत. आज पहिल्यांदा मला कळलंय, अश्वत्थाम्यानं जे भोगलं त्यात देवाइतकाच त्याचाही दोष होता. त्यानं घेतलेला पांडवांचा तो अमानुष सूड एका आंधळ्या मनोविकाराच्या नांग्या नाचाखेरीज त्यात दुसरं काय होतं? त्या सुडानंच त्याचा बळी घेतला. चिरंजीवीचा शाप काय त्याला एकट्यालाच मिळालाय? सहा थोर सहप्रवासी अंतकाळाच्या या यात्रेत त्याच्याबरोबर आहेत, सर्वस्वी निरपराध असूनही. मग अश्वत्थाम्यानं आपलंच दुःख चिरकाल का उगाळीत बसावं? जन्माला येणारा प्रत्येक मनुष्य आपापल्या परीने शापित असतो. अश्वत्थाम्याचा पिता द्रोण काय कमी दुर्दैवी होता? या विद्वान पण दरिद्री ब्राह्मणाला द्रुपदाच्या दरबारी अपमानित व्हावं लागलं. दरिद्रीनं त्याला कौरवांच्या आसऱ्याला नेलं. पोटानं पापाशी त्याची कायमची सोयरीक जोडली. केवळ मुलाच्या मायेमुळं अश्वत्थामा मारला गेला असा पुकार कानी येताच त्यानं हातचं शस्त्र खाली टाकून मृत्यूला मार्ग मोकळा करून दिला. यातलं कोणाचं दुःख अश्वत्थाम्यानं वाटून घेतलं? तो सदैव स्वतःचाच स्वतःतच गुरफटून राहिला. अजूनही तो तसाच आहे. मस्तकातल्या व्रणाची वेदना कमी व्हावी म्हणून तेलाची भीक मागत वणवण फिरत आहे. मीही त्याच्यासारखाच जगलो, पळपळाच्या स्वतःची दुःख कुरवाळीत, क्षुद्र क्षणिक सुखाचा प्राणपणानं पाठलाग करीत. माणसाचं छोटं दुःख जगाच्या मोठ्या दुःखात मिसळून गेलं की त्याला सुखाची चव येते, हे मला कधीच कळलं नाही. नंदाताई, मी निघून जात आहे तो ही चव चाखण्यासाठी, जगातल्या दुःखाच्या जवळ जाऊन.
त्याचं दर्शन घेण्यासाठी. आधी मी ऋषिकेशला जाईन. लक्ष्मणझुल्यावर भर दुपारच्या उन्हात भीक मागत बसलेल्या महारोग्यांना भेटायला. तुमचं नि माझं भावाभावाचं तुमचं नि माझं भावाभावाचं नातं आहे असं त्यांना सांगायला. त्यांचं दुःख कसं हलकं करता येईल ते पाहायला. मग? वसूला शॉक ट्रीटमेंट द्यावी लागेल असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. तिला चांगलं बरं वाटायला वर्ष सहा महिने लागतील असं त्यांचं मत आहे. या काळात मी इथं असलो तर लोकांच्या कुतर्कांना निष्कारण जागा करून दिल्यासारखं होईल. माझ्यासाठी तू कोणतंही दिव्य करायला तयार आहेस. पण. वसू बरी होईपर्यंत मी देशभर फिरत राहणार आहे. पूर्वीप्रमाणे. विलासपूरचा जहागीरदार म्हणून नव्हे, विशाल जनसागरातला एक चिमुकला बिंदू म्हणून. सर्वत्र पसरलेल्या दुःखाचं दर्शन घेत, डोळ्यात उभा राहणाऱ्या आसवांनी स्वतःची माप स्वतःची पापं धुवून काढीत. माझी काळजी करू नकोस नंदा. देवदत्त कुठेही असला तरीही तुला दुःख होईल असं काही त्याच्या हातून होणार नाही. त्याविषयी अगदी निर्धास्त राहा. माझ्या या तीर्थयात्रेला बाह्यतः मी एकटाच जात आहे. पण माझ्याबरोबर छायारूपाने नंदा रात्रंदिवस असेल याविषयी मी निःशंक आहे. एका वेड्या आशेचा अंकुरही मनात उगवला आहे. या भ्रमंतीत कुठंतरी माझी आई मला भेटेल. नाही कुणी म्हणावं. तू माझ्या आयुष्यात येशील असं पाच सहा महिन्यांपूर्वी कुणी भविष्य वर्तवलं असतं तर मी त्याची वेड्यात गणना केली असती. आई भेटली तर तिला मी एवढंच सांगणार आहे, या जगात सारेच गुन्हेगार आहेत असं तुला वाटतं. खरं सांगू? या जगात कुणीही गुन्हेगार नाही. तुझा देवदत्त. पत्र घेऊन नंदा बाहेर पडली. कुशीत झोपलेल्या तान्ह्या बाळाप्रमाणे स्निग्ध दृष्टीने पाहणाऱ्या आईसारखी बाहेर पसरलेली रात्र तिला वाटली. नकळत तिला ती दुसरी भयानक रात्र आठवली. आत्महत्या करण्यासाठी समुद्रात एकेक पाऊल पुढे जाणारी नंदा तिच्या डोळ्यापुढे उभी राहिली. पण काही केल्या त्या नंदाची तिची ओळख पटेना. ती स्वतःशीच हसली. उल्हासित मनाने तिने वर पाहिले. तऱ्हेतऱ्हेच्या फुलांनी भरलेल्या परडीसारखे आकाश दिसत होते. पूर्वेकडे लखलखणारा शुक्र या परडीतल्या मोगऱ्याच्या फुलासारखा भासत होता. ती गुणगुणू लागली, मोगरा फुलला मोगरा फुलला. धन्यवाद.